मानवी साखळी करून विद्यार्थ्यांना पुराच्या पाण्यामधून बाहेर काढण्यात आलेला आहे आणि हा धक्कादायक प्रकार Nanded च्या अर्धापूर तालुक्यामधील खैरेगावमध्ये हा घडलेला आहे प्रकार आणि पुलाची उंची वाढवण्यासाठी गावकऱ्यांची मागणी आहे. बातमी आपण पाहतोय Nanded मधून. तर Nanded जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली आपण पाहतोय आणि अनेक नद्यांना आणि नाल्यांना पूर सुद्धा आलाय. Nanded च्या अर्धापूर तालुक्यातील खैरेगाव इथल्या नाल्याला पूर आला होता आणि काल संध्याकाळी शाळा सुटल्यावर नाल्याच्या पलीकडे विद्यार्थी अडकले होते. या सर्व विद्यार्थ्यांना मानवी साखळी करून सुखरूप बाहेर काढण्यात आला. आणि या संदर्भात अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी अजिंक्य घोंगडे आपल्यासोबत आहेत. अजिंक्य, हा काय नेमका प्रकार आहे, कोणी दखल घेतली आहे की नाही अजूनपर्यंत?
नक्कीच श्रद्धा, Nanded जिल्ह्यात मागील दोन दिवसापासून जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे अनेक गावातील नद्या नाल्यांना पूर आला आहे. अर्धापूर तालुक्यात देखील गेल्या अठ्ठेचाळीस तासापासून जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. खैरगाव येथील ना-, नाल्याला त्यामुळे खैरगाव येथील नाल्याला पूर आला होता. दरम्यान काल सायंकाळी शाळा सुटल्यानंतर नाल्याच्या पलीकडे शेजारील असलेल्या शाळेतील विद्यार्थी अडकून पडले होते. या सर्व विद्यार्थ्यांना मानवी साखळी करून गावकऱ्यांनी बाहेर काढलं आहे. मात्र खैरगाव येथील या पुलाची उंची वाढावी अशी गावकऱ्यांची अनेक वर्षापासून मागणी आहे, परंतु या पुलाची उंची अद्याप वाढवली नसल्याने परिणामी पावसाळ्यात नाल्याचा पूर आला की गावकऱ्यांना ह्या स्थितीचा सामना करावा लागतो. वारंवार पत्र देऊन प्रशासनाला विनंती करून देखील या पुलाची उंची जी आहे ती वाढवली जात नाहीये. त्यामुळे गावकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे.
बरोबर आहे. आता याकडे दुर्लक्ष सुद्धा होताना दिसतंय, यावर काय कारवाई होते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अजिंक्य, धन्यवाद सगळ्या माहितीसाठी. बातमी आपण पाहतो तो नां Nanded मधून आणि ही दृश्य आपण पाहतोय, हे जे सगळे विद्यार्थी आहेत, मानवी साखळीने या विद्यार्थ्यांची सुटका करण्यात आलेली आहे. Nanded तालुक्यामध्ये अर्धापूरमध्ये पाऊस पडतोय आणि ही दृश्य आपण पाहतोय कशा प्रकारे या विद्यार्थ्यांना नेलं जात आहे.